रामकृष्ण हरिमाऊली. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव गेला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, शिवशंभूचं दर्शन घ्यायचं. शिवशंभूचं.